योग करा, रोज करा, निरोगी रहा ही संकल्पना जोपासून पतंजली योगपीठ परिवार लोहा जिल्हा नांदेडतर्फे सात दिवसीय योग शिबिराचे आयोजन. कैलासवासी विश्वनाथराव नळगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय लोहा येथे आयोजित हे योग शिबिर सोळा ते बावीस डिसेंबर योग शिबिराचा कालावधी असून लोहा शहरातील युवकांचा या शिबिरास प्रतिसाद मिळत आहे. शिबिराची वेळ सकाळी साडेपाच ते सात असून शहरातील सर्व नागरिकांनी या निशुल्क सात दिवसीय योग शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन पतंजली योगपीठ परिवार लोहा जिल्हा नांदेड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
घर में शांति समोय रे, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल हो. रे.
मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील नवनवीन सामाजिक उपक्रम जाणून घेण्यासाठी आपला नांदेड जिल्हा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.